महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणीला एक आनंदाची बातमी. बघा ताईंनो, जे लाडकी बहीण योजना महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र शासनाने महिला सक्षमीकरणाकरता चालू केली, ती योजना अतिशय अशी लोकप्रिय ठरली आणि या योजनेमध्ये ज्या महिलांना पैशाची गरज आहे या महिलांच्या डायरेक्ट खात्यामध्ये DBTद्वारे 1500 रुपयाची राशी ही प्रत्येक महिन्याला जमा होते आणि ह्या राशीसाठी महिलासुद्धा आतुरतेने वाट बघतात, कारण महिलांचे हक्काचे 1500 रुपये ते आपल्या स्वतःच्या मर्जीनं कुठेही खर्च करू शकतील अशी तरतूद मुख्यमंत्र्यांनी केली होती आणि ती योजना आताही चालू आहे. आणि ह्या योजनेचा आठवा टप्पा म्हणजेच आठवा हप्ता सर्व महिलांच्या खात्यावरती पाठवायची कामं हे सुरू आहेत. 7 तारखेपासून ते 12 तारखेपर्यंत हा टप्पा चालणार आहे. आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थी भगिनी आहेत. फेब्रुवारी व मार्च महिन्याचा सन्मान निधी जो आहे तो वितरित करण्याची प्रक्रिया ही दिनांक 7 तारखेपासून सुरुवात झालेली आहे आणि ही प्रक्रिया दिनांक 12 मार्चपर्यंत सुरू असणार आहे. आणि सर्व पात्र लाभार्थ्यांना बँक खात्यामध्ये हे पैसे 1500 रुपये हे येणार आहेत. 1500 रुपये फेब्रुवारीचे आणि 1500 रुपये मार्चचे. पण ताईंनो, आता एकूण तुम्हाला 3000 रुपये मिळणार आहेत. सर्व पात्र महिलांना घाबरायची काही टेन्शन घ्यायची गरज नाही, तुम्हाला घाबरायची काही गरज नाही. आता बघा, महत्त्वाची अपडेट आपली अशी आहे की कालच जागतिक महिला दिनानिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी एक महत्त्वाचा निर्णय घेतला, महत्त्वाची घोषणा केली. फक्त ह्याच महिलांना याचा फायदा होणार आहे आणि फक्त ज्या महिलांचं ह्या बँकेमध्ये अकाउंट आहे त्यांना आतापर्यंत लाडक्या बहिणींचे पैसे त्या अकाउंटला आले तर त्याच महिलांना याचा फायदा होणार आहे, अन्यथा बाकी महिलांना पण तो फायदा टप्प्याटप्प्यानं होईल, एकदम होणार नाही. आता ही एक प्रायोगिक योजना म्हणून एक प्रायोगिक तत्वावरती फक्त ह्याच बँकेमधील महिलांना याचा लाभ होणार आहे. आणि हा लाभ तुम्हाला कसा मिळणार आहे, हे नेमकं काय सुरू झालंय आणि ते कुठल्या कुठल्या महिलांना मिळाले आणि ते कुठल्या कुठल्या महिलांना अजून मिळायचं बाकी आहे, आपण हे बघणार आहोत व्हिडिओमध्ये. पण बघा, जे महिलांना एक इच्छा होती की हे हप्ता बंद पडू नये, चालू राहावा आणि 2100 रुपये पण लवकरात लवकर यावेत, या सर्व महिलांना एक आनंदाची गोष्ट आहे. लवकरच काही काळामध्ये तुमच्या खात्यावरती 2100 रुपयांचं ते मानधन सुद्धा पाठवायची तयारी ही शासन युद्ध पातळीवरती करत आहे.
आता ताईंनो, ती महत्त्वाची गोष्ट अशी होती की ज्या ताईंना बघा बँकेमध्ये पैसे येतात आणि प्रत्येक ताईला बँकेमध्ये जाणं शक्य होत नाही. बँकेमध्ये त्या लाईन लागलेल्या गर्दी यामध्ये त्या ताई जास्त त्रसतात, तर ताईंना तो त्रास सहन करावा लागतो. उन्हाचं तानाचं त्या ठिकाणी जाऊन लाईनला थांबावं लागतं. ही गोष्ट लक्षामध्ये घेऊन शासनानं आता प्रायोगिकवरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या समवेत छत्रपती शिवाजी महाराज यांचे चित्र असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या विशेष रुपी कार्डचे अनावरण केले आहे. यावेळी त्यांनी प्रतिनिधिक स्वरूपात बँक ऑफ महाराष्ट्रच्या खातेदार असलेल्या प्रमोदिनी मोरे या एका लाडक्या बहिणीला या विशेष रुपे कार्डचे वितरण केले आहे. महिलांनो, हे नेमकं कार्ड कुठलं आहे हे बघा. हे कार्ड त्या महिलांसाठी खूप महत्त्वाचं आहे ज्या महिलांना लाडकी बहिणीचा हप्ता येतो. ह्या सर्व तमाम महिलांना यानंतर बँकेमध्ये जाऊन पैसे घ्यायची गरज भासणार नाही किंवा यांना हप्ता घेण्यासाठी बँकेमध्ये जायची गरज भासणार नाही. ज्यावेळेस तुम्ही तुमच्या बँकेमध्ये पैसे तसं ठेवू शकता, तुम्हाला ज्यावेळेस ते पैसे काढायचे असतील, तुम्हाला त्याची पैशाची गरज ज्यावेळेस पडत असेल त्यावेळेसच त्या महिला त्याचा उपयोग करू शकतात. आणि त्यासाठी हे कार्ड म्हणजेच ATM, तुम्हाला त्या बँकेचं ATM हे अगदी मोफत मिळणार आहे. तुमच्याकडनं कुठलाही एक रुपयाही वसूल शासन करणार नाही. आणि आता फक्त एकाच बँकेसाठी हे चालू झालेलं आहे, ते म्हणजे बँक ऑफ महाराष्ट्र. बघा ताईंनो, ज्या महिलांचं बँक ऑफ महाराष्ट्राचं अकाउंट आहे लाडक्या बहिणीला, त्या महिलांना आता हे बँक ऑफ महाराष्ट्र बँक तुम्हाला रुपेचं ATM card देणार आहे. खास करून लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या बहिणीचे तुम्हाला पैसे उचलता यावे, तर ह्या गोष्टी डोळ्यासमोर ठेवून हे एक महत्त्वाचं पाऊल शासनानं उचललं आहे आणि काल याचं एक वितरणसुद्धा केलेलं आहे. आता टप्प्याटप्प्यानं सर्वच बँकेच्या अकाउंटला, प्रत्येक बँकेच्या महिलांना, ज्या ज्या बँकेमध्ये महिलांचं अकाउंट आहे, ज्या बँकेमध्ये महिलांना पैसा येतो त्या सगळ्या बँकेचं ATM रुपे नावाचं हे सगळ्या महिलांना हे टप्प्याटप्प्यानं सर्व बँकेचं वितरित होणार आहे. याचं फक्त एवढंच कारण आहे की महिलांना रांगेमध्ये जाऊन थांबायची गरज भासणार नाही आणि प्रत्येक महिला आपल्याला पाहिजे तेव्हा ते पैसे काढू शकतात. महाराष्ट्रामधील नाहीतर भारतामधील कुठल्याही ATMमध्ये जाऊन ते आपल्याला हवे तेवढे पैसे काढून त्या खर्च करू शकतात. एका वेळेस पूर्ण पैसे उचलायची आता काय तुम्हाला गरज भासणार नाही. त्यामुळं हा एक शासनाचा निर्णय अतिशय महत्त्वाचा आणि अतिशय सुंदर आहे. आता फक्त बँक ऑफ महाराष्ट्राला ही सुविधा उपलब्ध झालेली आहे. आता हळूहळू महाराष्ट्र इतरत्र बँकेमध्ये सुद्धा ही सुविधा लवकरच सुरू होईल आणि सर्व महिलांना, सर्व लाडक्या ताईंना याचा नक्कीच लाभ घेता येईल आणि आपल्याला हवं त्यावेळेस तुम्ही आपल्या खात्यावरचे पैसे हे उचलू शकाल. ताईंनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा. तुम्हाला आपले व्हिडिओ आवडतात पण तुम्ही लाईक करायचं विसरून जातात, त्यामुळे एक वेळेस या व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ हे आपल्या पाहुण्यामध्ये हे तुम्ही शेअर करा, कारण ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचली पाहिजे आणि ही माहिती अतिशय महत्त्वाची आहे.